देशात सध्या निवडणुकीचा काळ सुरू आहे. सर्वत्र निवडणूक प्रचाराचा आवाज ऐकू येतोय. सलग तिसऱ्यांदा केंद्रात सत्ता मिळवण्यासाठी भाजपा आपल्या बाजूनं सर्व प्रयत्न करते. काहीही करून चारशे पार लक्ष्य साध्य करण्याचा प्रयत्न भाजपाचा आहे. त्यामुळंच भाजपा दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत समाजातील प्रत्येक वर्गाला आपल्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करतोय. या दरम्यान मध्य प्रदेशाची राजधानी भोपाळमध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांचा एक वेगळाच अंदाज पाहायला मिळाला. इथल्या अलीगंज हैदरी मशिदीमध्ये हर हर मोदी घर घर मोदी या घोषणा देण्यात आल्या. अलीगंज हैदरी मशिदीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. त्यासोबतच मोदी है तो मुमकिन है या घोषणासुद्धा देण्यात आल्या. बोहरा समाजानं मशिदीच्या आत पीएम मोदीचं पोस्टर दाखवलं. भोपाळमधून भाजपा उमेदवार आलोक शर्मा यांच्या समर्थनार्थ बोहरा समाजानं पीएम मोदी यांच्यासाठी घोषणाबाजी केली. बोहरा समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन अबकी बार चारशे पारची घोषणासुद्धा दिली. अमिल जौहर अली यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भरभरून कौतुक केलं, त्यांच्या यशासाठी प्रार्थना केली. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.